महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीनं 2 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत कोल्हापुरात विभागीय ताराराणी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावर होणाऱ्या महोत्सवात विविध खाद्यपदार्थ आणि वस्तू उपलब्ध होतील. जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजय कुमार माने यांनी पत्रकार परिषदेत याबद्दलची माहिती दिली. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत Kolhapur जिल्हा परिषदेच्या वतीनं महिला बचत गटांसाठी ताराराणी महोत्सव आयोजित केला जातो. कोल्हापूरसह सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर अशा जिल्ह्यांसाठी विभागीय ताराराणी महोत्सव होणार आहे. कोल्हापुरातील प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावर होणाऱ्या महोत्सवात महिला बचत गटांचे 200 स्टॉल असतील. जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने यांनी पत्रकार परिषदेत याबद्दलची माहिती दिली. 2 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत ताराराणी महोत्सव आयोजित केला आहे. महिला बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीला प्रोत्साहन देण्यासाठी हा महोत्सव आयोजित केला जातो. यंदाच्या महोत्सवात 10 दालनं असतील. त्यामध्ये गोड दालन, मसाले दालन, मिलेट, घरगुती उत्पादनं, वन अमृत, डेअरी बेकरी दालन, ज्वेलरी, गारमेंट, लेदर उत्पादनं, हस्तकला आणि खाद्यपदार्थांच्या स्टॉलचं दालन असणार आहे. महोत्सव काळात दररोज सायंकाळी 6:30 ते 9:30 या कालावधीत सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. पत्रकार परिषदेला प्रकल्प संचालिका सुषमा देसाई आणि वनिता डोंगरे उपस्थित होत्या.